आमच्या हिंदूंना असो, आमच्या सिखांना असो, ईसाईंना असो, सगळ्यांना हे धार्मिक अधिकार आम्हाला संविधानात दिलेला आहे.
नाना भाऊ,
हे सगळे मी तुम्हाला सांगतो, उमेदवारी तुम्हाला सांगतो, आम्ही तुम्हाला हे राहिला उमेदवारीचा विषय, आमच्या सभेमध्ये जो कोणी असेल, इथं मुसलमान नसेल, एकच असेल, पण त्याचं नाव लोकांमधून येत असेल तर त्यालाही आम्ही तिकीट देऊ, कारण की या निवडणुकीमध्ये आमचा क्रायटेरिया आहे.
नाना भाऊ, युती
नानाभाऊ, सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणावरून, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरक्षणावर जोरदार वाद सुरू आहे. परवा राज ठाकरे इथं मराठवाड्यात येऊन गेले आणि ते म्हणाले की महाराष्ट्रामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे हेच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून असे समाजामध्ये तेढ निर्माण करीत आहेत आणि राजकारण करत आहेत. आणि आता यावरून
मला कोणावर प्रतिक्रिया द्यायची नाही, पण मी तुम्हाला सांगतो की जेव्हा सर्वपक्षीय मिटिंग याच्यावरती झाली होती एकनाथ शिंदे साहेबांकडे, आम्ही सगळेजण तिथे होतो. त्या मिटिंगमध्ये आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचा तणाव निर्माण होणं शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये हे काही बरोबर नाही. ज्या शाहू महाराजांनी आरक्षणाची व्यवस्था देशामध्ये निर्माण केली, त्याच शाहू महाराजांच्या कर्मभूमीमध्ये आणि जन्मभूमीमध्ये हे पाप होत आहे, हे चुकीचं आहे. आणि म्हणून हे सरकार म्हणून तुम्ही थांबवा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
नाना भाऊ, मराठवाड्यात 7 महिन्यात
एक मिनिट, एक मिनिट, तुम्हाला आता दार उघडलं ना, त्याला मी मारूनच टाकलं.
नाना भाऊ,
नानाभाऊ,
हे काय चाललेलं, काय चाललेलं कळायलाच करा नाही तुम्हाला लोकांना.
नाना भाऊ, नाना भाऊ, मराठवाड्यात
नानाभाऊ, प्रश्न माझा.
एक मिनिट, मला पूर्ण होऊ द्या. या महाराष्ट्रामध्ये तशा पद्धतीचं होणं हे चुकीचं आहे आणि आमची भूमिका त्यामध्ये प्रामाणिक आहे आरक्षणाच्या बाबत. आमचे नेते राहुल गांधीजींनी त्याच्यामध्ये सातत्यानं एक भूमिका मांडलेली आहे. या देशामध्ये सगळ्यांना न्याय मिळायचा असेल तर या देशामध्ये राष्ट्रीय जनगणना आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक व्हावी ही भूमिका आदरणीय राहुल गांधीजींनी मांडलेली आहे. काँग्रेस पक्षाची ती भूमिका आहे. या भूमिकेच्या माध्यमातून आम्ही त्यामध्ये सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका आमची आहे. पण हा जो महाराष्ट्रामध्ये उद्रेक निर्माण करण्याचं पाप हे फडणवीसाच्या सरकारपासून झालेलं आहे, हे तुम्हाला मला कोणाला नाकारता येणार नाही. आणि त्याच्यामुळे हा जो वाद आहे हा वाद आम्हाला महाराष्ट्रामध्ये भूषणावा नाही. आणि त्या दृष्टिकोनातून ही जी काही परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण करून ठेवलेली आहे, फक्त फक्त भाजप आणि महायुतीच्या सरकारने निर्माण करून ठेवलेली आहे, त्याला कुठलाही वेगळं कारण देण्याचं कारण नाही.
नाना भाऊ, मराठवाड्यात 7 महिन्यात 511 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
नानाभाऊ, नानाभाऊ, वक्फ बोर्डाचा प्रश्न आहे माझा. नानाभाऊ, माझा वक्फ बोर्डाचा प्रश्न आहे. वक्फ बोर्डाचं जे नवीन बिल आहे त्याच्याबद्दल. दादा यार, तुम्ही काय करता यार? थोडं पत्रकार परिषद आहे का काय यार हे? थोडं थांबा. नानाभाऊ, माझा प्रश्न वक्फ बोर्डावर आहे.
एक जण बाहेर राहा, तुम्ही नेता, ए नेता, ए युवक काँग्रेस, तुम्ही एकदम बाहेर राहा.
ते मागचं दार चालू करा आणि पुढचं बंद करा.
नानाभाऊ, वक्फ बोर्डाचा प्रश्न आहे. केंद्राच्या बिलाला आता मुस्लिम समाजातून नाराजी व्यक्त केली जाते आहे. तुम्ही आता भूमिका आपली मांडलेली, मात्र अजित पवार आता मालेगावात गेले असता त्यांनी असं म्हटलेलं आहे की केंद्राच्या असू दे का राज्याच्या असू दे, कुठल्याही धर्माच्या मंदिराच्या बाबतीत असं बिल आलं तर आम्ही जग जाहीर त्याला विरोध करू, अन्याय होऊ देणार नाही. हे निवडणुकीच्या तोंडावरचं वक्तव्य वाटतं.
तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्या, इथं तिघांना 3 कामं दिलेली आहेत फडणवीस साहेबांनी, या दोघांना. आखरी कोण कंट्रोलर आहे हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे काम दिलेलं आहे. एक वेगळं काम करतो, एक वेगळं काम करतो, सगळ्यांना सांभाळा. आम्ही एक आता कोणाचे कोणते कोणते चेहरे आहेत आपल्या लक्षात येतातच, त्यामुळे या थोतांडला कोण ऐकणार? माणूस त्याच्यासोबत बसलेला आहे, तुम्ही बसलेला आहात, त्या विचाराशी तुम्ही आपल्याला समर्पित केलेला आहे आणि सत्तेमध्ये आहात, तुम्हाला ही लाईन घेता येणार नाही ना. तुमचे एक खासदार होता, त्या खासदारांनी समर्थन केलेलं आहे लोकसभेमध्ये, म्हणजे ज्यावेळेस हे चालू होतं, त्यामुळे असा विचार होता येत नाही ना. खुर्चीवर बसून जी काही विचाराची व्यवस्था असेल ते सांगावं लागणार. रस्त्यावर तर कोणी काही बोलू शकतं,
तर अजित पवारच्या खासदारांनी बिलाला सपोर्ट केलेला आहे,
अजून बिल आलेलं नाहीये मला तिथं ते होतच ना, त्यांच्या बाजूलाच बसले होते ना.
पण सपोर्ट केलेला आहे.
नाना भाऊ, 7 महिन्यात मराठवाड्यात 511 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या.
नाना, बाळासाहेब थोरात यांच्यासाठी एक प्रश्न आहे.
अजून त्यांना युती सरकारने मदत केली नाही. सरकार नवीन घोषणा करताय वेगळ्या, पण मदत करत नाही. सरकार शेतविरोधी आहे.
बिलकुल आहे. मी मगाशी सांगताना तुम्हाला सांगितलं की आपल्या फळबागा सगळ्या उद्ध्वस्त झाल्या. मी स्वतः त्या ठिकाणी बागावर गेलो, अजूनपर्यंत सरकारने मदत केली नाही. मागचं 2 वर्षाच्या पहिलेच झालं नुकसानाची भरपाई केली नाही, आताच पण भरपाई करत नाही आणि सरकार घोषणावर घोषणा करते. आणि एकनाथ शिंदे इकडे येतात आणि विधानसभेमध्ये सांगतात की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहोत. अहो उभा आहे काय, फक्त पैशाची घोषणा करतात, पैसेच नाही, शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही हे म्हणतात की आम्ही पैसे दिले आणि खोटे आकडे सांगतात. मी त्यांना विचारलं आम्ही सरकारला की तुम्ही सांगा की मग आत्महत्या का वाढतात, त्याचं उत्तर सरकारजवळ नाही. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपल्याला महाराष्ट्रातली सगळी जनता या सरकारच्या विरोधात उभी आहे, त्यांच्या विरोधात प्रचंड चीड आहे आणि त्याच्यामुळे निवडणुका पुढे ढकलण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू झालेला आहे. Thank you.
Balasaheb Thorat यांच्यासाठी एक प्रश्न आहे. थोरात साहेब, संगमनेरकडे एक बॅनर वाचण्यात आलं, त्या बॅनरवरती असं लिहिलं होतं की आता वारं सुटलंय जोरात, भावी मुख्यमंत्री बाळासाहेब थोरात.
तसं मुख्यमंत्री पदाचे दावेदारांचं वारं सुटलेलं आहे. त्यामुळं मगाशी चर्चा झाली की शेवटी प्रमुख माणूस काय बोलतो त्याला महत्व असतं. कार्यकर्ते असतात, उत्साह असतो. जसा मुंबईला दिसला तसा इथे दिसतो, तसा संगमनेरला दिसेल, महाराष्ट्रात दिसेल. शेवटी आम्ही जे प्रमुख आहोत हे आम्ही सांगतो की जो मुख्यमंत्री होईल तो महाविकास आघाडीचा होईल. हे तर स्पष्टपणे आता अध्यक्षांनी सांगितलं. वेगळं काय आम्ही प्रत्येक वेळेस त्याचा खुलासा केला पाहिजे असं नाही.
महाराष्ट्रात असे सगळीकडे बॅनर लागतात.
मोदी, शहा आणि फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचं डम्पिंग ग्राउंड केलेलं आहे असा आरोप.
परवा बच्चू कडू यांचंही बॅनर लागलं होतं, इम्तियाज जलील यांचंही बॅनर लागलं होतं, तिकडे अजित पवार, सगळ्यांचे बॅनर लागतात मुख्यमंत्री पदासाठी.
महाराष्ट्राच्या राजकारणाचं डम्पिंग ग्राउंड झालेलं आहे. मोदी, शहा आणि फडणवीसांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचं डम्पिंग ग्राउंड केल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला.
आहेच ना, डम्पिंग ग्राउंड झालंच आहे. एक देखा दुर्गंधी सुटायला लागली, कारण विचाराचं महाराष्ट्रातला विचार जो शाहू फुले आंबेडकरांचा होता तो विचारच या सरकारने संपवलेला आहे. हा द्वेष एकमेकाच्या बद्दलचा आम्ही पाहतोय समाजामध्ये, हा महाराष्ट्रात कधी नव्हता. म्हणून विरोधी पक्षनेत्यांनी म्हटलं की त्याचा आता वास दुर्गंधी यायला तयार सुरू झालेली आहे, तर हे खरी आहे. आखरी महाराष्ट्राने कधीच पाहिलं नाही हो. आपण एवढे वर्ष या महाराष्ट्राच्या भूमीवर जन्माला आल्यानंतर आम्हाला वाटत होतं की आपण सगळ्या सुखी, कुठं काय व्हायचं होईल, महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचा धर्मात जाती त्यांना होणार नाही. पण हे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये होत आहे, त्यामुळे डम्पिंग ग्राउंड नाही, त्याला दुर्गंधी सुरू झालेली आहे.
नाना भाऊ, लाडक्या बहीण योजनेची जोरदार जाहिरात सरकार करते लाडकी बहिणीची, मात्र अनेक अडचणी यामध्ये आहेत. बहिणीचे आधार कार्ड लिंक होत नाही आहेत.
त्याला नंतर एक बघा, ती योजना अजित पवारांनी त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे की आमची बटन दाबली नाही ती योजना बंद, त्यामुळे त्या योजनेचं स्वरूप काय ते सगळ्यांना लक्षात आलं. Thank you.
Thank you.
बसा बसा, खाली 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 बसा. हो सर.
घ्या, घ्या, तिथंच घ्या. वडेट्टीवार साहेब बोला.
हॅलो हॅलो, सर्व पत्र.